नवीन वर्ष येत आहे. नवीन वर्षामध्ये नितीन वस्त्र निकेतनमध्ये एक अशी ऑफर आपण लावणार आहोत की जी ह्या साड्या मी दाखवणार आहे, हे तुम्हाला अख्खं मार्केट नाही, जिथं बनतं तो पण देणार नाहीये. नवीन वर्षासाठी ही असणार आहे फक्त 1 तारखेपासून 10 तारखेपर्यंत ऑफर. लक्षात घ्या, 1 तारखेपासून 10 तारखेपर्यंत ऑफर. पण ऑफर अशी आहे की तुम्ही प्रत्यक्षात येऊन शॉपला या, तुम्हाला ही ऑनलाईन भेटणार नाही. साडीचे पॅटर्न दाखवतो आणि ऑफर सांगतो. एक एक पॅटर्न दाखवतो तुम्हाला या साडीची. घे इकडेच. हे बघा, ही असणार आहे. आता मी ह्या पैठणीची सांगायची काय गरज नाही, लक्षात घ्या. आता ही पैठणी सगळ्याला माहित आहे कितीची आहे, काय आहे, कसं आहे. आता ही ऑफर असणार आहे फर्स्ट, फक्त 2500 रुपयाला एक साडी तुम्हाला. ही कमीत कमी 3,500-4,000 रुपये साडी आहे, 2500 रुपयाला. No damage, no defect. Offer पण अशी की सगळा फ्रेश ह्याच्यावरती असणार आहे ही सगळी साडी. आता बघा, ही एक साडी ही असणार आहे 2500 मध्ये दोन साड्या. आता ही सगळ्यांनी आपल्या दुकानातून 3500 रुपयाला, जे कस्टमर आहेत ना आपले आधीचे, त्यांनी सगळ्यांनी 3500 रुपयाला ह्या साड्या घेऊन गेलेल्या आहेत. लक्षात घ्या, 3500 रुपयाला साडी घेऊन गेल्या, टिश्यू लाईनिंग. त्याच्यानंतर हे बघा, आता हे टिश्यू 2100 रुपयाला दोन साड्या, 2100 रुपयाला दोन साड्या. सगळेजण नवीन आणून नवीन ह्याच्यामध्ये तुम्हाला कमीमध्ये, पण क्वालिटी आपल्या दुकानातली सगळ्या कस्टमरनी घेऊन गेलेली ही क्वालिटी आहे. सगळ्याला रेट माहिती आहेत आणि ही ऑफर अशी असणार आहे. आता ही पण बघा, फक्त 2800 रुपयाला दोन साड्या. त्या साड्याचे पॅटर्न असे आहे, सध्या ट्रेंड आहे त्या आणि क्वालिटी तुम्ही प्रत्यक्षात येऊन बघा. म्हणजे मी सांगतो म्हणजे असं काही विषय नाहीये. आता बघा, ही गडवाल, हा गडवाल पॅटर्न असणार आहे. आता सगळ्यांना 4,500 रुपयाला, 4200 रुपयाला घेऊन गेल्या साड्या आहेत. पण ही तुम्हाला ऑफरमध्ये 2800 रुपयाला दोन साड्या. आता ही महाराणी पैठणी, माझ्या इथं 3500 रुपये रेटच आहे साडीचा, पण तुम्हाला ही 2500 मध्ये दोन साड्या भेटणार आहेत. आपल्या दुकानातल्या सगळ्या साड्या आहेत, नाही की आपण हे बाहेरून स्टॉक आणलाय, ना की कुठून बी आणलेला आहे. आता हे नल्ली कंचीपुरम, 4,500-5,000 रुपये साडी आहे, पण 2500 रुपयाला एक फक्त. प्युअर सिल्क असणार आहे साडी, सिल्क असणार आहे, 2500 रुपयाला एक साडी. ही ऑफर कधी तुम्ही ऐकली पण नाही आणि ऐकणार पण नाही, अशीच ऑफर असणार आहे ही. पैठणी, कडियाल पैठणी, 3500 रुपये रेट आहे, पण 2800 रुपयाला दोन साड्या, 2800 रुपयाला दोन साड्या. हा, एक लक्षात घ्या, 2800 रुपयाला दोन. आता ही सगळ्या ट्रेंडिंग, सगळ्यात जास्त ट्रेंडिंग साडी आहे. आता ह्याचा रेट होता आमच्या इथं 4200, म्हणजे गिऱ्हाईकाने घेऊन गेलेच बरं का, हे काय विषय नाहीये. 4200 रुपयाला एक साडी होती. आता ही साडी तुम्हाला कितीला बसणार माहिती आहे का? दोन घेतल्या फक्त 2800 रुपयाला. कलर्स बघा ह्याच्यामध्ये, कलर्स म्हणजे विषय द्यायचे गिरायकाला क्वालिटी द्यायची. आता बघा, ही साडी 3500 रुपये मार्केट प्राइस आहे या साडीची. मार्केट नाही, माझ्या इथे 3500 रुपयाच आहे, पण नवीन वर्षामध्ये काहीतरी वेगळं. आता ही पण तुम्हाला 2800 रुपयाला दोन साडी. ही कधी ऑफर ऐकली बी नाही ह्या क्वालिटीची, कधी ऐकणार पण नाहीत. ही अशा क्वालिटीच्या साड्या आहेत ह्या सगळ्या. हे बघा, हे साडी काय सुंदर साडी, सगळं विविंग.
परत पुढच्या वर्षी हा?
आता हे खड्डी जॉर्जेट, प्युअर खड्डी जॉर्जेट, 5500 रुपये साडी आहे, पण 3800 रुपयाला दोन साडी. 5500 रुपये प्युअरचा रेट आहे, 3800 रुपयाला दोन साड्या. ज्यांना ज्यांना घ्यायच्यात, व्हिडिओ सगळ्यांनी जास्त शेअर करा. तुमचं लग्न ठरलंय, ठरायचंय आणि बस्ता वगैरे बांधायचं, तुम्हाला द्यायला घ्यायला वगैरे साड्या बघताय, तर ह्या साड्या खरंच अप्रतिम आहेत. सगळ्या भारीतल्या आहेत असणार आहेत. एक नंबर म्हणजे एक नंबर साड्या असणार आहेत. ह्याच्यात एक पण अशी साडी नाही की ती 3, 3.5, 4, 5 हजार रुपये साडी, अशी कुठलीही साडी नाहीये. सगळ्या भारीतल्या साड्या आहेत, सगळ्या भारीतल्या. म्हणजे पटकन या, लिमिटेड एडिशन असतं हे, काही सगळ्यांना भेटतं असं नाही. फक्त असतं 10 दिवसासाठी सेल. 1 जानेवारी, 1/1/2026, 1/1, 1, 10/1 असं म्हणजे 10 दिवसात सेल असणार आहे. म्हणजे जास्त त्याच्यात हे नाहीये. व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करून फास्ट या. उद्यापासून ऑफर लागणार आहे, 1 तारीखपासून नवीन ऑफर आहे. नवीन काहीतरी, नवीन वेगळं, पण क्वालिटी, रेट आणि छान अशा साड्या सगळ्याला द्यायच्यात. इतकी दिवस तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट केला, पण हा सगळा गिऱ्हाईकाचा फायदा असणार आहे ह्याच्यामध्ये. आपला काहीच नाही आहे, आपला फक्त स्टॉक क्लिअरन्स. सगळ्या मस्त, सगळा फ्रेश स्टॉक, सगळं नवीन आहे. त्याच्यामध्ये 1% तुम्हाला असं काही डिफेक्ट, डॅमेज असं काहीच नाहीये. सगळ्या भारी साड्या. फास्ट या, व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करा. बस्ता असेल तर नक्की या, तुमचा फायदा आहे, लक्षात घ्या.